आणि आता बातमी आहे ती म्हणजे maratha आरक्षणावरची. मराठ्यांना ओबीसींचं आरक्षण द्यावं अशी मागणी सर्वे करण्यात आलेल्या 99.8% लोकांनी केली आहे. आणि ज्या कुणबींना obc आरक्षण आहे त्यांच्यात आणि मराठ्यांमध्ये कोणताही फरक नसल्याचं सर्वेमधील लोकांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता प्रश्न असा उद्भवतोय की सरकारने मग मराठ्यांना obc आरक्षण न देता नवीन प्रवर्ग तयार का केला? अहवालात मराठ्यांना obc आरक्षण द्यावं असं 99.8% लोकांचं मत आहे. कुणबी आणि maratha यांच्यात कसलाच फरक नसल्याचं लोकांचं सर्वेत मत आहे. मराठ्यांच्या मागासपणाचा आधारच कुणबी maratha आहे. कुणबी मराठ्यांना obc आरक्षण तर मग मराठ्यांना ESBC असा का सवाल? सरकारनं सर्वेतल्या लोकांच्या मताकडे डोळे झाक केल्याचं सर्वेतून उघड झालंय.